मानवाला तंत्रज्ञानामुळे विलासी जीवन लाभले आहे. तंत्रज्ञानामध्ये होणारे नवीन शोध सध्या बेरोजगारीचे मुख्य कारण बनले आहे. हाय, मी अक्षरा आणि तुम्ही बघत आहात खबर गोष्टी. आपण चर्चा करणार आहोत AI विषयी. या संपूर्ण विश्वात मनुष्य असा जीव आहे की देवाने त्याला बुद्धी दिली असून तिचा योग्य वापर करू शकतो. याच बुद्धीच्या जोरावर मानवाने कम्प्युटर, इंटरनेट, स्मार्टफोन खूप काही शोधून काढले आहे. तंत्रज्ञानात मानवाने इतका विकास केला आहे की मानवासारखे आचार विचार करणारे, स्वतःच्या बुद्धीने विचार करणारी मशीन, या तंत्रज्ञानाला आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतात किंवा AI असे म्हणतात. तंत्रज्ञानाच्या माध्यमातून कम्प्युटरमध्ये केलेली प्रोग्रामिंग अशी असते की मशीन मानवासारखे त्यांचे हावभाव, वागणे, बोलणे, काम करणे मानवासारखेच असते. AI आणि मशीन लर्निंगसाठी पायथॉन प्रोग्रामिंग लँग्वेज वापरले जाते. थोडक्यात सांगायचे म्हणजे आपल्यासारखा विचार करणारी मशीन म्हणजे AI. 1955मध्ये जॉन मेकार्थी यांनी AI शब्दाचा वापर केला. ते अमेरिकेतील कम्प्युटर सायंटिस्ट होते. त्यांना फादर ऑफ आर्टिफिशियल इंटेलिजंट म्हणतात. AI application, AI product रोजच्या जीवनात वापरत असून त्यामुळे फायदा होणार का नुकसान हे वेळच ठरवेल. सध्या चालू असलेले AI war DeepSeek आणि ChatGPT मधून आपण बघत आहोत. तुम्हाला माहिती चांगली वाटल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.